सध्या जो काही लाल कांदा, रब्बीचा कांदा जो बाजारामध्ये येतो आहे, शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली, घरचं न घाटचं. मुळामध्ये उत्पादन खर्चसुद्धा निघणं अवघड होऊन गेलं आहे, कारण वातावरण खराब असल्यामुळे अतिरिक्त औषधांचा खर्च वाढला. यामध्ये आज मार्केटला वाहतूक खर्चसुद्धा निघणं अवघड होऊन गेलं आहे. म्हणून केंद्र सरकारने 20% जी काही ड्युटी आहे ही लवकरात लवकर काढून टाकावे आणि निर्यातीला चालना द्यावी. कारण बाहेरच्या देशांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे, पण इतर देशांचा माल आपल्यापेक्षा स्वस्त जातो, म्हणून भारताचा कांदा हा बाहेरच्या देशांमध्ये कमी प्रमाणात निर्यात होतो. म्हणून केंद्र सरकारने याच्यात लक्ष देणं तितकंच काळाची गरज आहे. खऱ्या अर्थाने जर कांद्या पट्ट्यामधले आमदार जर पाडले असते तर येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकारने आत्मपरीक्षण केलं असतं, पण शेतकऱ्यांनी तसं न करता त्यांना निवडून दिलं, म्हणून भाजप सरकारची ताकद वाढली आणि ह्या ताकदीमुळं 20% जी ड्युटी आहे ती आजपर्यंत कमी करत नाही. 4 ते 5 लाख रुपये एका कंटेनरला जर ड्युटी येत असेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती नाही. म्हणून केंद्र सरकारने ही निर्यात शुल्क जे आहे हे त्वरित हटवणं तितकीच काळाची गरज आहे.